सगळे सोयऱ्यांची मागणी टिकणारी नाही तर मग छगन भुजबळ एवढा विरोध कशाचा करत आहेत? ही मागणी मान्य होणारच नसेल तर भुजबळांचा एवढा आटापिटा का, असा सवाल करतानाच आम्ही आमचा पाहून घेऊ असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. भाजप नेते नारायण राणे आणि प्रवीण दरेकर यांना माझ्यावर टीका करण्याचं काम लावण्यात आलं आहे. त्यांच्या मागे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. आमदार आणि काही संघटनांना जमा करून मला उघडं पाडण्याचं अभियान सुरू आहे. मला एकटं पाडण्यासाठी सरकारचं हे षडयंत्र आहे. त्याला अभियान असं नाव दिलं गेलं आहे. असा गंभीर आरोप असतानाच मला राजकारण आवडत नाही, तसं असतं तर मी याआधीच खासदार झालो असतो असं म्हणत मनोज जरांगे पाटील म्हणाले, राजकारणात काही डाव खेळावे लागतात, ते डाव या राजकारण्यांनीच मला आता शिकवले आहेत असा टोलाही त्यांनी लगावला. मनोज जरांगे पाटील हे कोल्हापुरात होते, यावेळी त्यांनी हा आरोप केला. जे आम्हाला सहकार्य करणार नाहीत त्यांना आम्ही निवडणुकीत पाडू. आमच्यासोबत गरीब ओबीसी सुद्धा आहेत. आताच काहीतरी होऊ शकतं हे त्यांना देखील कळलं आहे. राजकीय पक्षांच्या यात्रा त्यांच्या स्वार्थासाठी आहेत, त्यांना पक्ष मोठे करायचे आहेत. 29 तारखेला अंतरवाली सराटीमध्ये या, मराठा काय असतो हे दाखवतो असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.